मित्रांनो, आजही बाजारात विक्रीचा चौफेर मारा दिसून आला. विक्रीची चहूबाजूनं फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली. आपला पोर्टफोलिओ सगळा हा रेडमध्ये होता. जवळपास सगळ्याच कंपन्या ह्या आपल्या पोर्टफोलिओमधल्या मायनस होत्या. आणि नवीन गुंतवणूकदार असेल तर ह्या विक्रीच्या माऱ्याला पाहून तो बाजारातून पळून जातो, टिकत नाही. बाजारात पैसा तेव्हाच बनतो ज्यावेळेस तुम्ही टिकाल. पोर्टफोलिओ बनवल्यानंतर पोर्टफोलिओ हा पहिले 1-2 वर्ष झोक्यासारखा कधी वर तर कधी खाली राहतो, म्हणजे कधी प्लस राहतो, पोर्टफोलिओ प्लसमध्ये राहतो. आणि असं काही मार्केट पडतंय की पोर्टफोलिओ प्लस झालेला ते तर पैसे जातातच, त्याच्यानंतर पुन्हा तो मायनस होतो. आम्हीही ज्यावेळेस पोर्टफोलिओ बनवले होते त्यावेळेस हे 2 वर्ष असंच चाललं होतं की पोर्टफोलिओ कधी प्लस व्हायचा तर कधी मायनस व्हायचा. तर नवीन गुंतवणूकदार ह्या चक्रातून जर तो बाहेर निघाला, पुढे निघाला, तर त्याला समजतंय की मार्केट हे हळूहळू वरच जाणार आहे. सेन्सेक्स असो, निफ्टी असो किंवा कोणतेही शेअर असो, जे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत ते शेअर तुम्ही बघा असे वर गेले. कोविडला जरी पडले असले इतकी कितीतरी, सेन्सेक्सही आणि निफ्टीही कोविडला असा पडला होता, पण त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर पुन्हा ऑल टाईम हाय. तर ह्या घटना घडत असतात, फक्त सहन करता आलं पाहिजे. हा काळ जर आपण सहन केला, 1-2 वर्ष जो काळ असेल तो सहन केला तर आपल्याला पुन्हा आपला पोर्टफोलिओ प्लसमध्ये पाहायला मिळतो. आमचाही पोर्टफोलिओ मायनस होत होता आणि पुन्हा प्लस होत होता, परंतु ते सहन केल्यानंतर आज पोर्टफोलिओ मायनस आहे. आजची परिस्थिती पाहिलं तर आमचं जो प्रॉफिट आहे ते प्रॉफिट कमी व्हायला आहे, अजून लॉसमध्ये नाहीत आणि लॉसमध्ये जाणारही नाहीत, कारण इतका आम्ही ते पुढं गेलेलो आहोत. पण नवीन गुंतवणूकदार असाल तर तुम्ही थोडंसं प्रॉफिट झाला असेल, 5% 10% प्रॉफिट झाला असेल तर ते आता पूर्ण निघून गेलं ना, आता लॉसमध्ये जात असेल तर माणूस थोडासा घाबरतो की आपले पैसे चाललेत, पण पैसे कुठेही जाणार नाहीत. फंडामेंटल स्ट्रॉंग कंपन्या असतील तर त्या पुन्हा वर जाणार आहेत. त्यामुळं अशा माऱ्यामध्ये घाबरायची गरज नाही. तर मग काय करायचं, तर वारंवार एकच सांगितलं जातं आहे की अशा वेळेस आपण गुंतवणूक करायची. परंतु प्रश्न हा आहे की गुंतवणूक करायची कुठं, कारण पैसेच नाहीत ना. आपण महिन्याला कमवणारे 5-10 हजार जे आपण मार्केटमध्ये लावत असू तर ते संपले, पहिल्या झटक्यातच संपले ना. पहिल्या दिवशी मार्केट पडलं किंवा दुसऱ्या दिवशी मार्केट पडलं त्यावेळेसच आपण पैसे लावले, मग आता कुठं राहिलेत पैसे लावायला? ही परिस्थिती आहे. तर पैसा कसा काढायचा, आपल्याच पोर्टफोलिओमधून पैसा कसा निघतो ते मी पुढे सांगणार आहे. आजचं मार्केट बघूया. आज बघू शकता 0.78%, 638 अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये. 81,050 रुपयापर्यंत सेन्सेक्स आलेला आहे.
आणि निफ्टी 50 0.87 टक्क्यानं पडलेला आहे, 218 अंकाची घसरण आहे. निफ्टी बँक पाहिलं तर जवळपास 2% पडलेला आहे. म्हणजे हे वरचे दोघं कमी पडलेत, पण निफ्टी बँक जवळपास 2% आहे, 983 अंकाची घसरण आहे. आणि निफ्टी मिड कॅप 100 बरोबर 2% पडला आहे, 1174 अंकाची घसरण आहे. म्हणजे मिड कॅपही पडलं आहे, तसंच स्मॉल कॅप पण पडलेलं आहे. बघू शकता, स्मॉल कॅप तर 2.75%. म्हणजे ज्यांच्याकडे स्मॉल कॅप आणि मिड कॅप आहेत त्यांचा पोर्टफोलिओ आज जास्त रेड झाला असेल. आणि मित्रांनो, बाजारातून पैसा कमवायचा असेल तर तुम्ही एक दोन लार्ज कॅप घ्या. बरेच लोक म्हणतात की लार्ज कॅप तुम्ही जास्त घेतल्या पाहिजेत, परंतु आपल्याकडे जर पैसा कमी असेल तर लार्ज कॅपमध्ये पैसा लावला तर तो वाढणार नाही. पैसा कमी असेल तर एखादी लार्ज कॅप घ्यायला हरकत नाही. 10 शेअरमधल्या एक दोन लार्ज कॅप घ्या, परंतु नंतर तुम्ही मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून आपला पैसा लवकर वाढेल. हां, मिड कॅप आणि स्मॉल कॅप जसे वर जातात तसे खाली पडतात, पण हे सहन करा. हे तुम्ही सहन केलं खाली पडणं त्याचं, कारण पैसा तर झिरो होणार नाही. फंडामेंटल स्ट्रॉंग कंपनी असेल तर पैसा झिरो होणार नाही. हे पडणं सहन केलं, आकड्यामध्ये जरी तुम्हाला तिथं मायनस दिसत असेल, तुमचे पैसे मायनस आहेत, 2000 झाले, 4000 झाले, 5000 झाले, असे मायनस दिसत आहेत, तरीही पैसा गेलेला नाही, हे पुन्हा प्लस होणार आहे. तर हे लक्षात घ्या. हे जर सहन केलं आपण तर आपला पैसा निश्चित बनतो. म्हणून स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये पैसे हे आपण सर्वसामान्य जे पैसा कमी असणारे लोक आहेत तर त्यांनी तर निश्चित लावला पाहिजे. लार्ज कॅप एक दोन ज्या चांगल्या कंपन्या आहेत, ग्रोथवाले आहेत, जसे की बजाज फायनान्स मिड कॅपसारखी ग्रोथ देते, 30 टक्क्याच्या जवळपास CAGR तिचा प्रॉफिट ग्रोथचा आहे, तर ती कंपनी आपण ठेवू शकतो. अशा कंपन्या निवडून जर आपण ठेवल्या तर आपला पोर्टफोलिओ चांगला प्लस राहू शकतो. आता इथं पाहिलं तर शुक्रवारी अमेरिकेचं मार्केट जे आहे ते प्लसमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. 1.81 टक्क्याची वाढ आहे डाऊ जोन्समध्ये. आणि इकडं जरी पाहिलं तर नॅसडॅकसुद्धा 1.22% वाढला होता, तरीही आज आपलं मार्केट पडलेलं आहे. इथं बघू शकता, आता सेन्सेक्स 638 अंकांनी घसरला, निफ्टी 24,800च्या खाली बंद झाला. IT निर्देशांकांनी चांगली कामगिरी केलेली आहे, म्हणजे फक्त IT थोडासा प्लसमध्ये बंद झाला आहे, बाकी सगळे पडलेलं आहे. 7 ऑक्टोबर रोजी बाजाराचा विक्रीचा दबाव दिसून आला आणि सलग सहाव्या दिवशी बाजार घसरणीने बंद झाला. IT वगळता BSEचे सर्व क्षेत्र निर्देशांक घसरले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअरमध्ये मोठी घसरण दिसून आली. PSE, ऊर्जा, धातू समभागात विक्री झाली, तर तेल, गॅस, बँकिंग, रियालिटी समभागात घसरण दिसून आली. तथापि IT निर्देशांक किंचित वाढीसह बंद झालेला आहे. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स 638 अंकाच्या किंवा 0.78 टक्क्याच्या घसरणीसह 81,050वर बंद झाला, तर निफ्टी 218 अंकाच्या किंवा 0.87 टक्क्याच्या घसरणीसह 24,795च्या पातळीवर बंद झालेला आहे.
आता इथं बघा मित्रांनो, भारतीय शेअर बाजारात जवळपास 5000 कंपन्या सूचीबद्ध आहेत, परंतु त्यापैकी तुम्हाला चांगल्या परताव्यासाठी 5 किंवा 10 स्टॉक निवडायचे आहेत. आपण 15-20 निवडले असतील, 25 निवडले असतील, परंतु ज्यांनी 100, 125 असे स्टॉक निवडले असतील आज त्यांची किती परेशानी झाली असेल. कोणत्या स्टॉकमध्ये पैसे लावले पाहिजे, कोणत्या शेअरमध्ये पैसे लावले पाहिजे. म्हणून जास्त असलेले काहीही फायद्याचे नाहीत. म्हणून 20-25पर्यंत ठीक आहे, 30पर्यंत ठीक आहे. आपला जर पोर्टफोलिओ 10 लाख, 15 लाख, 20 लाख असा असेल तर 30पर्यंत ठीक आहे. पण आपला पोर्टफोलिओ जर 1 लाखाचा असेल तर आपण जास्त शेअर घ्यायला नाही पाहिजे. अशा परिस्थितीत ते खूप कठीण होऊन बसते की आम्ही तुम्हाला सांगतो की लोक त्यांच्या भावनाच्या आधारावर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात आणि भावना शेअर मार्केटमध्ये कब्जा करतात. म्हणजेच आपण आपल्याला पैसे मिळतील ह्या भावनेनं त्या शेअर मार्केटमध्ये आलेला असतो आणि पैसे लावल्यानंतर जर ते मायनस होत असतील तर आपली भावना ही दुखावल्या जाते की आपल्याला वाटते आपले पैसे चालले आणि आपण लगेच मग सेल करून बाहेर पडतो. तर तसं नाही, जर धीर धरला तर पैसा बनतो. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की जर तुम्ही शेअर मार्केट शिकले आणि त्यात गुंतवणूक केली तर संपूर्ण जगात यापेक्षा चांगला व्यवसाय नाही. तर न शिकता जर गुंतवणूक केली तर संपूर्ण जगात यापेक्षा वाईट व्यवसाय नाही. म्हणजे आता न शिकता आणि शिकता म्हणजे काय आहे, शेअर मार्केट शिकायचं म्हणजे फक्त एवढंच आहे की फंडामेंटल स्ट्रॉंग असलेली कंपनी, जी की कंपनी प्रॉफिटमध्ये आहे, सेल्स चांगले आहेत त्या कंपनीमध्ये, की किंवा जी कंपनी आपल्याला डोळ्यानं दिसते किंवा बाहेर तिचे प्रोडक्ट आपण बघू शकतो, अशी कंपनी जी की चालणार आहे हे आपल्याला आताही लक्षात येतं की बा ही कंपनीचं प्रोडक्ट पुन्हाही चालणार आहे, तर ही कंपनी जर घेतली तर निश्चित आपला फायदा होऊ शकतो. हे झालं शिकणं. न शिकता म्हणजे कोणती कंपनी आहे, लॉसमध्ये आहे का प्रॉफिटमध्ये आहे का आहे हे माहीत नसता फक्त कंपनीचं प्राईस बघून त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला नुकसान होऊ शकतं. हे एवढंच फक्त शिकणं आणि न शिकणं आहे, बाकी काहीही नाही. फंडामेंटल स्ट्रॉंग असलेली कंपनी असेल आणि जर आपण त्याच्यामध्ये पैसा लावला असेल तर आज ना उद्या तो आपला पैसा आपल्याला प्लसमध्येच मिळणार आहे, चिंता करायची गरज नाही. मग आता पैसा लावण्यासाठी जर माझ्याकडे पैसेच राहिले नाही ॲव्हरेज करायला तर काय करायचं? आता आपण एखादी समजा आपण 15 एक शेअर घेतलेले आहेत, 15 घेतलेत किंवा 20 घेतले शेअर, आणि कोणीही जर पोर्टफोलिओ बनवला असला आणि कधीही बनवला असला, आम्ही जेव्हा बनवला त्याही वेळेस 15 हे 20 शेअर एकदाच काय वर सुरू झाले नाही घेतल्यानंतर वर चालायला, 2-4 शेअर खाली चालायला लागले, 2-4 शेअर असे साईडला चालायला लागले, 2-4 शेअर वर चालायला लागले. असं सगळ्याचंच होणार आहे. काही शेअर वर जातील, काही शेअर खाली जातील, काही शेअर साईडवेज चालत राहतील. तुमच्याही पोर्टफोलिओमध्ये असं होत असेल तर मग काय करायचं? मग जो शेअर आपण इथं जे शेअर घेतलेले आहेत 15-20, त्याच्यामध्ये काही शेअर प्लस झालेले आहेत, यामध्ये आपण काही पैसे लावलेले असतील, खाली जाणाऱ्या शेअरमध्ये काही पैसे लावलेले असतील, परंतु वर जाणारा शेअर का लवकर वर निघाला? कारण त्याचे प्रॉफिट ह्या शेअर जे खाली चालले त्या शेअरपेक्षा चांगले आले असतील किंवा भविष्यामध्ये काही मागणी येणार असेल त्याच्यामुळे ते शेअर वर झाले असतील, किंवा एखादा चार्ट असा खाली येतोय, डाऊन ट्रेंड संपलं आणि तिथून तो रिव्हर्स झाला आणि तिथून वर निघालाय म्हणून तो वर जात असेल.
तर असा जो शेअर वर निघाला आहे तर खाली जाणारा शेअर आहे त्याच्यातले 10, 15, 20% आपण रक्कम काढून टाकायची. म्हणजे हा शेअर आपण थोडासा कमी करायचा, ट्रिम करायचा. त्या शेअरमधले समजा आपण 10,000 लावलेले आहेत एका शेअरमधले, त्याच्यातला 1-2 हजार आपण ते विकून टाकायचा शेअर. जरी तो आपल्याला 5-10% लॉसमध्ये जरी असेल तरीही तो सेल करायचा, 5-10% सेल करायचा. आणि वर जाणारा शेअर जर आपल्याला काही अशा वेळेस खाली मिळत असेल आणि आपल्याला त्याला ॲव्हरेज करायचा, आपल्याकडे पैसे नाहीत, तर ह्या शेअरमधला पैसा काढायचा आणि ह्या शेअरमध्ये लावायचा. ह्याला म्हणतात रिबॅलेन्सिंग. आपल्या पोर्टफोलिओचा असं रिबॅलन्स करायचा. जो खाली शेअर चालला आहे तो सेल करून वर जाणारा जो शेअर होता ज्याच्यामध्ये आपले की पैसे कमी लागले होते तो खाली यायला लागला ह्या शेअरबरोबरच, तर आपल्याला इथं ॲव्हरेज करायला पैसे नाहीत, तर ह्या शेअरमधले थोडेसे काढायचे आणि ह्या शेअरमध्ये टाकायचे. असं जर केलं तर आपला पोर्टफोलिओ हा जेव्हा चालायला लागेल तो हा फास्ट चालायला लागेल. हा जो ह्याला चालायला अजून वेळ आहे, हा पुन्हा ह्याचं चार्टमध्ये हा रिव्हर्सल करेल, पुन्हा त्याच्यानंतर निघेल, तर वेळ आहे. हा कदाचित पुढच्या महिन्यात आपल्याकडे पैसे येतील, त्यावेळेस हे जे काढलेले पैसे आहेत आपण पुन्हा ॲड करू शकतो. तर जो फास्ट पुढं निघालेला आहे त्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी आपल्याला ह्या ट्रेनमधून उतरून ह्या ट्रेनमध्ये आपल्याला बसायचं आहे. तर असं हे रिबॅलन्स आपल्याला करता आलं पाहिजे. मग असे शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये कोणते आहेत ते आपणच ठरवायचे की आपले प्लस झालेले शेअर कोणते आहेत, कोणते चार्टमध्ये असे दिसत आहेत की जे वर चाललेले आहेत, त्या शेअरमध्ये आपण ह्या शेअरमधला पैसा काढून त्या शेअरमध्ये लावला पाहिजे. तर असे चार्टमध्ये दिसणारे जे शेअर आहेत ते 2-4 मी तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता आवास फायनान्स आहे. इथं चार्टमध्ये दिसायला लागलंय की आवास फायनान्स बऱ्याच वेळेस बऱ्याच दिवसापासून आपल्याला इथं खाली मिळत होता आणि इथं त्याचं झालं ब्रेकआउट, आता तो वर निघालेला आहे. म्हणजे हा चार्ट आता असं सांगत आहे की आवास फायनान्स इथून आता वर जाणार आहे. परंतु अशा वेळेस तो जर पडत असेल, 1900च्या पुढे गेला होता, तुम्ही इथं बघू शकता 1900च्या पुढे गेला होता, आता 1700च्या जवळपास आला आहे. उद्या कदाचित अजून मार्केट पडल्यावर तो 1650 किंवा 1600पर्यंत येईल. तर अशा वेळेस आपल्याकडे जो खाली गेलेला शेअर आहे त्याच्यामधलं थोडंसं काढून आपण आवास फायनान्समध्ये इथं 1650ला टाकू शकतो. म्हणजे जेव्हा हा फिरेल तर हा अजून पुन्हा फास्ट वर जाईल. तर असं हे रिबॅलन्सिंग आपण केलं पाहिजे. आवास फायनान्स एक झाला. त्याच्यानंतर नियोजन केमिकल, हा आपण वारंवार इथं खाली चर्चा केली होती, ह्याचं इथं ब्रेकआउट झालेलं होतं, इथं बघू शकता तुम्ही, इथं ब्रेकआउट झालं होतं, परंतु मार्केट पडल्यानंतर हा इथपर्यंत खाली आला होता. इथंही गुंतवणूक करायची संधी होती, इथं बरोबर त्याच्यावर सपोर्ट घेऊन कंपनी आता 2000च्या जवळपास आलेली आहे. पुढं ती 2350च्याही वर गेली होती, जवळपास 2400पर्यंत, आता ती 2000पर्यंत आली. पण खाली जर ती ह्या लेवलला जर आली 1900च्या आसपास तर अजून गुंतवणुकीची संधी होऊ शकते. मग असा शेअर आपल्याकडे जर कोणता असेल, कारण हे त्याचं ब्रेकआउटची जागा आहे, तर इथं ती रिटेस्ट करायला येऊ शकते. तर आपल्याकडे जर आज जो खाली जाणारा शेअर आहे त्याच्यातले पैसे आपण ह्याच्यामध्ये काढून टाकू शकतो. दुसरी आहे कॅम्पस. कॅम्पस पण इथं रिव्हर्सल झालेलं आपल्याला क्लिअर क्लिअर दिसत आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण पैसे टाकू शकतो, कारण खाली आपण सांगितलं होतं त्यावेळेस की इथून कॅम्पस खाली येण्याची शक्यता कमी आहे.
पण ज्यांना घेणे झालं नसेल किंवा जास्त घेतला नसेल तर ते त्याच्यामध्ये अजून ॲड करू शकतात. जे शेअर आपल्याकडे खाली चालले त्याच्यामधले थोडेसे काढून आपण कॅम्पसमध्ये टाकू शकतो. त्याच्यानंतर क्लीन सायन्स, क्लीन सायन्स पण आता रिव्हर्सल झालेलं क्लिअर दिसत आहे. बघू शकता, हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झालं, इथं सपोर्ट झालं आहे आणि हा पडत नाही जास्त, तुम्ही लक्षात घ्या, हा जास्त पडत नाही, 1500वर हा आलेला आहे. परंतु हा शेअर आता इथून जेव्हा मार्केट फिरेल तेव्हा हे शेअर असे फास्ट वर निघतील. त्याच्यानंतर बघितलं तर इंडिगो पेंट, इंडिगो पेंटही तसाच आहे. तुम्ही बघू शकता इंडिगो पेंटचं तर रिव्हर्सल झालं आहे. हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, इथं ब्रेकआउट, तो सपोर्ट आणि आता साईडवेज तो चालत आहे आणि इथून तो आता वर जाऊ शकतो. जर कोणाकडे नसेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर टाटा टेक ही कंपनीसुद्धा चांगली आहे टेक्नॉलॉजीमध्ये, ही सुद्धा हे रिव्हर्सल झालेलं आहे. हा तर एकदम आता अजून बुडाला मिळतोय. 1000चा सपोर्ट आहे आणि 1026वर हा ट्रेड करताय. अजून खाली आला तर 980च्या आसपास हा किंवा 990च्या आसपास हा येऊ शकतो. तर ही कंपनी चांगली आहे. उद्या जर मार्केट पडलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ॲड करू शकता आपल्या पोर्टफोलिओमधले शेअर. जर पैसा नसेल तर त्याच्यातले थोडे काही पैसे काढून ह्या शेअरमध्ये, अशा शेअरमध्ये टाकू शकता. हेच तुमच्याकडे असतील असं नाही, पण असे शेअर तुमच्याकडे जे असतील जे की प्लसमध्ये झालेले आहेत तर त्यांच्यामध्ये पैसे टाकू शकता. तर मित्रांनो, हा सल्ला फक्त अभ्यास म्हणून दिलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्हाला हा सल्ला तुमच्या विचारान तुम्ही हा सल्ला विचार करून त्याच्यावर निर्णय घ्यावा असं मला वाटतंय. कारण कोणताही सल्ला आपल्या बुद्धीला पटल्याशिवाय त्याच्यावर आपण अंमल करायला नको, तो वापरात आणायला नको. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.